Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील बामणी प्लॉट परिसरात असलेल्या बिलाल मस्जिदच्या पाठीमागे या ठिकाणी एका ग्रस्ताच्या घरामध्ये चोरी झाल्याची माहिती सध्या घडीला आज सकाळी दिनांक बावीस फेब्रुवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. दरम्यान आपण बघू शकता या ठिकाणी या घरामध्ये नेमकी चोरी झाली कशी याबाबत आपण आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी या ज्यांच्या घरी चोरी झाली त्या ग्रस्ताशी आपण संवाद साधणार आहोत.
शेख मकसूद शेख लाल है और कल रात में एक बजे के बाद हमारे घर के दरवाज़ा तोड़कर चोरी हुई. सुबह उठने के बाद पता चला कि घर का कुफल तोड़ा हुआ है, अंदर से अलमारी के कपाट फोड़े वाले हैं, ड्रॉप्स बाहर निकाले वाले हैं. इसके अलावा उसके अंदर कपड़े का जो व्यवसाय हमारे घर पे चलता है, माल लाने के लिए एक सवा लाख रुपए घर के अंदर रखे हुए थे, वो भी चोरी हो गए. और पंद्रह ग्राम सोने के जेवरात थे, वो भी चोरी हुए और बीस तोला चांदी की पाजेब थी, वो भी चोरी हो गई. ऐसा अंदाजन तीन लाख के आसपास का जो तो नुकसान हुआ. हमारी पुलिस प्रशासन से विनती है कि वो जल्द से जल्द चोरों का तपास करे और हमारा माल मत्ता जो चोरी हुआ हमें पहुंचाने की कोशिश करे. पुलिस स्टेशन में एफ I R दिया मैं, सुबह आज ही दिया मैं.
पोलीस वाले आए थे क्या?
हाँ, पुलिस वाले आए थे, पी आई साहब भी आए थे, उनके साथ पूरी टीम भी आई थी.
मौलाना अब्दुल मकसूद साहब के मकान पर आकर रात में जो चोरी हुई उसके ताल्लुक से बातचीत सामने आई. पुलिस स्टेशन में तकरार की गई और तकरीबन तीन सवा तीन लाख रुपए की मालियत और नकद रकम के साथ चोरी होना एक आम आदमी के घर से ये बहुत बड़ा खसारा है. और इन हालात में जबकि यानी सारे लोग परेशान हैं, कम यानी कमाई और रोजगारी के ज़राए बिल्कुल कम से कम होते जा रहे हैं. प्रशासन और खुसूसन पुलिस प्रशासन से हमारी ये दरख्वास्त है कि इस तरह के चोरी करने वालों को एक तो आप जल्द से जल्द गिरफ्तार करें और दोबारा ऐसे कहीं हालात ना हो, किसी के घर चोरी ना हो, किसी की ज़िंदगी भर की कमाई का लोग जो है नाजायज़ उस पर जो है कब्जा ना कर दें, इस तरह के हालात पैदा ना हो, ऐसे इंतजामात आप जो है आयद करें और हर तरह से निगरानी और हिफाजत की पूरी पूरी यानी जिम्मेदारी लें.
एक एकवीस फेब्रुवारी मध्यरात्रीच्या सुमारास आपण बघितलं तर या ठिकाणी माजी आमदार विजय भांबळे यांचं जे की निवासस्थान आहे त्या परिसरात सुरुवातीला रात्री साडेबारा एकच्या नंतर काही अज्ञात चोरटे आले असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी कान्हा दीक्षित नावाच्या एका व्यक्तीनं, नागरिकांनी पोलीस प्रशासनाला कळविलं असल्याचं या गल्लीतील नागरिकांचं म्हणणं होतं. त्यानंतर पुन्हा या ठिकाणी साधारणतः अडीच ते तीनच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी ही जी गल्ली बघत आहोत आपण या गल्ली परिसरामध्ये देखील त्यांनी आले आणि सुरुवातीच्या काळाला त्यांनी जे बाहेरचे दरवाजे होते ते दरवाजे पूर्ण लावून टाकले आणि त्यानंतर या यांच्या घराचं काम सुरू असल्यामुळे ही मंडळी पलीकडे झोपलेली असल्या कारणाने त्यांनी बाहेरून लाक लावून हा घरामध्ये रोख रक्कम आणि त्यांच्या ज्या काही मौल्यवान दागिने होते ते दागिने त्याच्यामध्ये होते. त्यामुळे त्यांनी रात्रीची वेळ साधून या ठिकाणी जी मोटरसायकल उभी आहे या मोटरसायकलीमधला जे बॉक्स असतो ज्याच्यामध्ये पाणी वगैरे असतो तो देखील काढून या ठिकाणी ठेवला आणि हा लॉक तोडला आणि लॉक तोडल्यानंतर त्यांनी मध्ये जाऊन ते कपाट खोडले. मग कपाटची जे लॉक उघडत नव्हतं त्याला देखील त्यांनी पाण्याच्या सहाय्याने काढला आणि त्याच्यातील रोख रक्कम यांचं असं म्हणणं की लाख ते सव्वा लाखच्या सुमारे ही लाख सव्वा लाख रुपये रक्कम असेल. तसेच या ठिकाणी सोने चांदीचे दागिने असे मिळून तब्बल अडीच ते तीन लाखाच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेली आहे. विषय इथपर्यंत थांबत नाही. दुसरा विषय असा आहे की परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात आपण बघितलं तर दिनांक वीस फेब्रुवारी मध्यरात्रीच्या सुमारास मुख्य बाजारपेठेत असलेल्या जे की व्यंकटेश बिअर बार आहे त्या ठिकाणी देखील चोरट्यांनी धुमाकूळ घातली. त्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरेचा जो चोरून नेला, काही त्या ठिकाणी चिल्लर घेऊन गेले. दुसरी गोष्ट, सत्यनारायण शर्मा यांचं जे देशी देशी विदेशी दारूची जो दुकान आहे त्या दुकानातून देखील या ठिकाणी त्या ठिकाणचा देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा जो मेन पॉवर बॉक्स असतो तो देखील अज्ञात चोरट्यांनी उचलून नेऊन दिला. लागलेली आहे की जिंतूर शहरामध्ये मागील दोन दिवसापासून बघता बघता चोरट्यांनी जणू काही पोलिसांनाच आव्हान केले आहे. आता या चोरट्यांचा शोध पोलीस प्रशासन कधी आणि किती दिवसात लावतो, कारण नागरिकांमध्ये आता भीतीचे वातावरण पसरलेले आहे. बघता बघता या ठिकाणी चार ठिकाणी चोरी होणे ही जोक नाही किंवा लहान गोष्ट नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अज्ञात चोरट्यांचा ताबडतोब या ठिकाणी तपास लावून त्याचा छडा लावण्यात यावा आणि या चोरीचे सत्र या ठिकाणी थांबविण्यात यावे अशी मागणी आता जिंतूर परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.